शहर Congress समितीचे अध्यक्ष प्रकाश वाले यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त वृत्तपत्रांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे फोटो छापून कार्यक्रमामध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांना बोलावण्यात आले होते. विजयकुमार देशमुख यांनी प्रकाश वाले हे सध्या भाजपसोबत आहेत असे वक्तव्य केले होते, त्यावरून चांगलेच राजकारण तापले. यामुळे प्रकाश वाले यांना काँग्रेसमधून लवकरात लवकर हकालपट्टी करावी अशी विनंती सुशीलकुमार शिंदे यांना फोनवरून कळवल्याचे सुनील रसाळे यांनी सांगितले.
काल शहर Congress समितीचे माजी अध्यक्ष प्रकाश वाले यांनी स्वतःच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेऊन काही पक्षाच्या विरोधात काही स्टेटमेंट त्यांनी दिली, मी पक्ष सोडणार आहे अशी जे स्टेटमेंट त्यांनी दिलेली आहे हे पूर्णतः चुकीचे आहे. काल त्यांनी एक जाहिरात देखील पेपरमध्ये पेपरमध्ये टाकली होती. त्या जाहिरातीमध्ये त्यांनी भाजपच्या सगळ्या नेत्यांची फोटो टाकले होते, पण आजपर्यंत त्यांच्या राजकीय कारकीर्द बघता शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं त्यांचं आजपर्यंत राजकारण झालेलं आहे. त्यांनी मग ते अध्यक्षपद शहर Congress अध्यक्षपद असू दे किंवा कसबा गणपतीचं अध्यक्षपद असू दे किंवा सिद्धेश्वर बँकेचं चेअरमन पद असू दे, हे जे काही त्यांना आजपर्यंत मिळालेलं आहे हे फक्त सुशीलकुमार शिंदे साहेबांमुळे मिळालेलं आहे. ज्यावेळेस त्यांनी नगरसेवक पदावर पडल्यानंतर, नगरसेवकावर ह्याच्यात पडल्यानंतर निवडणुकीमध्ये शहर Congress समितीच्या कुठल्याही कार्यक्रमाला आजपर्यंत ते वीस वर्ष आलेले नव्हते. साधं झेंडावंदन पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीच्या झेंडावंदनाला कधी प्रकाश वाले उपस्थित नव्हते. आणि त्यांनी शिंदे साहेबापाशी एखादा लहान मुलगा रडत बसतोय त्याप्रमाणे रडत बसून अनेक प्रकारची चमचेगिरी केली आणि त्यांनी अध्यक्षपद मिळवलं. या अध्यक्षपद मिळवताना साहेबांनी माझ्यासारख्या अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांना अन्याय करून ते पद त्यांना दिलं. तरी आम्ही त्यांना म्हणलो होतो बाबा ठीक आहे, एखाद्या समाजाला न्याय देत असेल तर द्या. त्यावेळेस या माणसाला बाबुराव चाकोतेने राजकारणात मोठं केलं आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांनी मोठं केलं. आणि हे करत असताना त्यांनी सरळ सरळ त्यांच्या कारकिर्दीमध्ये एकही शाखा उघडली नाही. ते अध्यक्ष तीन चार वर्ष अध्यक्ष होते, त्यावेळी देखील मी प्रत्येक वेळेला सांगत होतो, माझे प्रत्येक वेळेला स्टेटमेंट आणि प्रत्येक वेळेला Maharashtra प्रदेश Congress समिती माझे पत्र आहेत की या माणसानं कुठलंही काम केलं नाही. कोविड झालेली नसताना देखील कोविड झाले म्हणून तो दाखवला आणि कोविडमध्ये मी चांगला झालो म्हणून स्वतःचा सत्कार करून घेतला माणसानं. अशा प्रकारचे खोटे खोटे कार्यक्रम करून स्वतःला मी फार मोठा असं समजून या माणसानं मोठं केलं. शिवदारे साहेबांनी याला अध्यक्ष केलं, फक्त शिंदे साहेबांच्या जवळचा कार्यकर्ता म्हणून केलं आणि त्यांनी काय दिवे लावले हे त्या सिद्धेश्वर बँकेत देखील माहीत आहे. शहर Congress कमिटीचा अध्यक्षपद त्यांनी भूषवताना एकही सोलापूर शहरातली शाखा त्यांनी निर्माण केली नाही. त्यांच्या काळामध्ये जे इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये स्वामी उभारले होते महाराज शिंदे साहेबांच्या विरोधात. मी चॅलेंज ठोकून सांगतो की त्यांनी जे इले इलेक्शनमध्ये लोकसभेच्या त्यांच्या जे जे ज्या बूथवर पशी राहतात त्या बूथवर शिंदे साहेबाला फार कमी मत आहेत, Congress पक्षाला कमी मत आहेत. आणि त्याविषयी मी निदर्शनं आणून देतो पुराव्यासहित की हा माणूस पक्षाचं काम करत नसून गपचीपणे भाजपला मतदान करतोय. आणि यांनी जे राजकारण करायला आहे आता सध्या ते म्हणतात मी भाजपमध्ये जाणार आहे, भाजपमध्ये जाणार आहे. तुम्हाला कसबा गणपतीचा अध्यक्ष वाला वाले साहेब बत्तीस वर्ष लागले, कारण तुम्हाला तिथला संपर्क नाही आहे. आणि तुम्ही वाटत असाल तुम्हाला भाजपमध्ये जाऊन माझ्या मुलाला मी नगरसेवक करू. विजय देशमुख फार मोठा नेता आहे, फार मोठे विचारवंत आहेत, तुमच्यासारखे असे असे अनेक उंदरं ते रोज खेळवतात आणि त्यामुळं तुम्हाला भाजपमध्ये जाऊन काहीच फायदा होणार नाही. आणि मी तर आज सकाळी शिंदे साहेबांशी फोनवर बोललेलो आहे की साहेब याची हकालपट्टी करा, तसा प्रस्ताव आम्ही Congress कमिटीला दिलेला आहे आणि शहर अध्यक्षांनी तातडीनं कारवाई करतो म्हणलेले आहेत की याची पक्षातनं मी तातडीनं हकालपट्टी करतो म्हणलं.